नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Karad तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकीत कोपर्डे हवेली गटातून अपक्ष उमेदवार विद्या रामकृष्ण वेताळ यांनी मिळवलेला विजय हा केवळ निकाल नसून तो जनतेच्या विश्वासाचा कौल ठरलाय. भाजप तसेच राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या अधिकृत उमेदवारांचा पराभव करत अपक्ष उमेदवारांनी मिळवलेले हे यश संपूर्ण सातारा जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडवणारं ठरलंय. प्रस्थापित राजकीय पक्षांची ताकद, संघटना आणि साधन सामग्री असतानाही एका अपक्ष उमेदवाराने दिलेली झुंजार लढत आणि मिळवलेला विजय म्हणजे कोपर्डे हवेली गटातील मतदारांनी दिलेला स्पष्ट आणि ठाम संदेश असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. या निकालामुळे कराड तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकीत अपक्ष उमेदवाराला राजकीय लॉटरी लागल्याचं चित्र स्पष्ट झालंय. प्रचाराच्या संपूर्ण काळात विद्या वेताळ यांनी स्थानिक प्रश्न, रखडलेली विकास कामे आणि सर्वसामान्य जनतेशी थेट संवाद यावर विशेष असा भर दिला. कोणत्याही पक्षाचा झेंडा नसतानाही त्यांनी गावोगाव पोहोचत जनतेच्या अडचणी ऐकून घेतल्या. यालाच मतदारांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत मतदानातून कौल दिल्याचं या निकालातून स्पष्ट झालंय. दरम्यान या विजयावर प्रतिक्रिया देताना कराड उत्तरचे नेते रामकृष्ण वेताळ यांनी मतदारांच्या निर्णयाचा सन्मान असल्याची भूमिका स्पष्ट केली. जिल्हा परिषद गटात विजय मिळाला असला तरी कोपर्डे हवेली व वाघेरी पंचायत समिती गणात आपल्या दोन सवंगडी उमेदवारांना पराभव स्वीकारावा लागला, हेही त्यांनी प्रामाणिकपणे मान्य केलंय. अपक्ष म्हणून निवडणूक लढताना मतदारांनी भरभरून प्रेम दिल्याची भावना व्यक्त करत रामकृष्ण वेताळ यांनी कार्यकर्त्यांचे विशेष आभार मानले. दिवस रात्र मेहनत घेणाऱ्या कार्यकर्त्यांमुळेच हा विजय शक्य झाला. हा विजय कोण्या एका व्यक्तीचा नसून कार्यकर्ते, समर्थक आणि स्वाभिमानी सर्वसामान्य जनतेचा आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितलं. या निकालामुळे कोपर्डे हवेली गटात अपक्ष उमेदवाराच्या विजयाची जोरदार चर्चा सुरू असून आगामी जिल्हा परिषद राजकारणात हा विजय निर्णायक भूमिका बजावेल असे संकेत मिळत आहेत. Ramesh Jadhav, seven star news, Vita.